नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. दोंडाईचा वरवाडे नगर परिषदतर्फे दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचा शुभारंभ माननीय मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला. सरकार साहेबजी रावल यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईचा येथील गडीवर केला वाढदिवस साजरा. दोंडाईचा वरवाडे नगर परिषद जिल्हा धुळेतर्फे दीनदयाळ अंत्योदय योजना अंतर्गत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचा शुभारंभ माननीय अन्न पुरवठा व पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला. फेरीवाल्यांसाठी जाहीर आवाहन केले. दोंडाईचा वरवाडे नगर परिषद हद्दीतील स्थिर, अस्थिर व तात्पुरते फेरीवाल्यांचे इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सदर सर्वेक्षणासाठी फेरीवाल्यांजवळ आधार कार्ड आवश्यक, महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्रासाठी डोमायसेल सर्टिफिकेट आवश्यक, रेशन कार्ड, मतदान कार्ड आवश्यक, अपंग असल्यास अपंगाचे प्रमाणपत्र आवश्यक, जातीचा दाखला, घटस्फोटित किंवा विधवा महिला असल्यास त्यांचा पुरावा सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षाचे कर भरल्याची पावती, वरील सर्व कागदपत्र असणे आवश्यक आहे, असे शिवाजी मराठे यांनी सांगितले. यावेळी दीपक सावंत, मुख्याधिकारी शिवानंद राजपूत, अभियंता, नगरसेविका चंद्रकला सिसोदिया, शिवाजी मराठे, अनिल भावसार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मनोज बोरसे, प्रदीप सराफ, अध्यक्ष लक्ष्मी फाउंडेशन, चिरंजीवी चौधरी, जगदीश पाटील, हर्षल भामरे आदी सर्व उपस्थित होते.
करण्यात आलेलं आहे. तर आता आजपासून फेरीवाला सर्वेक्षणाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये फेरीवाल्यांना मूलभूत सोयी सुविधा मिळणार आहेत. नगर परिषदेकडून त्यां त्यांना काही ओटे बांधकाम करून मिळतील. त्यानंतर त्यांच्या आरोग्यासाठी काळजी घेतली जाणार आहे. त्यांना विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर त्यांना कर्जसुद्धा या माध्यमातून मिळणार आहे.
मुद्रा
याच्यातून आपल्याला फेरीवाल्यांचा विकास करायचा आहे. या माध्यमातून महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रामध्ये फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. तर फेरीवाल्यांना मी विनंती करतो की दोंडाईचा नगर परिषदेतर्फे आम्ही एक असा एक प्रथम फॉर्म छापलेला आहे. तो त्याच्या मागे तो फॉर्म भरून प्राथमिक माहिती त्यांनी द्यायची, कागदपत्र त्यासोबत जोडायचे आणि त्या ठिकाणी मग आमचे सर्वेअर सर्वेक्षण.
फाउंडेशन्स धुळे. आपल्या दोंडाईचा वरवाडे नगर परिषदमध्ये दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत संपूर्ण शहरातील फेरीवाले, पथविक्रेते यांचे सर्वेक्षण मोबाईल ॲपद्वारे केले जाणार आहे. तरी ह्याच्यामध्ये आमचे कर्मचारी जेव्हा प पथविक्रेत्यांकडे, फेरीवाल्यांकडे येतील त्यावेळेला सर्व सर्व फेरीवाल्यांनी, पथविक्रेत्यांनी त्यांना योग्य ती कागदपत्रं उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांची संपूर्ण माहिती शासनाला आपल्याला पाठवण्यास मदत होईल.
याच्या अंतर्गत आपल्याला काही कागदपत्रांची त्यांच्याकडून मागणी आहे, ती ती त्यांनी पूर्ण करायची. आधार कार्ड आहे, रेशन कार्ड, मतदान कार्ड, नंतर अपंग असल्याचा अपंगत्वाचा दाखला, नंतर घटस्फोटित विधवा महिला असल्यास त्यांचा पुरावा प्रमाणपत्र, असे हे सर्व त्यांनी कागदपत्र येणाऱ्या कर्मचाऱ्याकडे द्यायचे आहे. ते मोबाईल ॲपद्वारे त्याचं जी पी एस लोकेशन वगैरे घेतलं जाणार आहे आणि संपूर्ण माहिती शासनाच्या डी एम ईच्या वेबसाईटवर अपलोड केली जाणार आहे. तर आजपासून सुरुवात जी होत आहे या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय पर्यटन मंत्री श्री जयकुमार भाऊ यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
दोंडाईचा येथील मान्य सरकार साहेबजी रावल यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईच्या गडीवरती कार्यक्रम आयोजित केला होता. मान्य सरकार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. माझं यश माझी कीर्ती, माझं कौतुक, माझं कर्तृत्व, माझं व्यक्तित्व मंदिरावरील कळसा सारो झळकत आहे. यामागे आहेत पुत्र कल्याणार्थ समर्थनाची भावना असणारे श्रद्धेचे मान सरकार साहेबजी रावल, वारसा माननीय मंत्री पर्यटन अन्न पुरवठा मंत्री जयकुमार रावल होते. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सरकार रावल यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मंत्री जयकुमार रावल, जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब, दोंडाईचा कृषी सभापती नारायण पाटील, रावसाहेब पैलवान, दिनेश ठाकरे, रावसाहेब वानखेडकर आदी मान्यवर व रावल सहपरिवार, ग्राहणी ग्रामस्थ यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.